देहू आळंदी आणि तिथून pandharpur पर्यंतची Wari ती मी आयुष्यात पहिल्यांदा केली. माझ्या मनात संकल्पना आहे, त्याला पैसे पाहिजे. मला किती पैसे लागतील? त्यावेळेला 1-1.5 लाख रुपयाची गरज होती त्या कार्यक्रमासाठी. सुचित्राने माझ्यावरती विश्वास ठेवला आणि ती लक्ष्मीच्या रूपानं माझ्या कुटुंबात आली आणि तिने मला रखमाईचं दर्शन दिलं. अजित गायकवाड हा अक्षरशः त्यावेळेला पांडुरंगासारखाच. पालखी घेऊन जाणारे बैल होते ना, खिल्लार होते ना, त्यांचे पाय चेपून देण्याचं मला भाग्य लाभलं.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. काहीच दिवसांपूर्वी स्टार प्रवाहावरती Mauli Maharashtra chi हा कार्यक्रम तुफान गाजला आणि मला वाटतं ज्या ज्या सगळ्या मायबाप रसिक प्रेक्षकांना वारीमध्ये प्रत्यक्षात जाणं जमलं नाही त्यांच्यासाठी खरंच ही पर्वणी होती, कारण का त्यांना घर बसल्या वारीचा अनुभव घेता आला आणि तो आनंद लुटता आला. आणि मला वाटतं हे सगळं शक्य झालं ते आपल्या सगळ्यांचे लाडके आदेश बांदेकर सर यांच्यामुळे. नमस्कार सर, कसे आहात?
नमस्कार, रामकृष्ण हरी. एकदम छान, मस्त.
रामकृष्ण. तर मला वाटतं की तुमचा ना आधी ज्यावेळेस होम मिनिस्टर तुम्ही करत होतात ना, मला असं वाटतं की ते ना योग असतात ना एखाद्या कार्यक्रमाचे करण्याचे, एखाद्या कामाचे, त्यावेळेस तुम्ही कायम mauli म्हणायचात प्रत्येकाला, प्रत्येक गृहिणीला तुम्ही mauli या नावाने संबोधायचात. आणि मला वाटतं हा कार्यक्रम ज्यावेळेस सुरू झाला माझ्या मनात पहिलं आलं की ती mauli ते आता ही mauli, ते तुमचा योग तो ठरलेला होता.
खरं आहे, मला असं वाटतं की वास्तू तथास्तू म्हणते, त्याच्यामुळे तुम्ही जे म्हणता, जे चिंतता ते वास्तूने तथास्तू म्हटलं तर तसं होतं. आणि म्हणून कदाचित असेल mauli mauli मी maharashtraतल्या घराघरात जाऊन सन्मान केला होता आणि त्याच्यानंतर Mauli महाराष्ट्राचीच्या निमित्तानं maharashtraतली वारीमध्ये दंग झालेली mauli मला अनुभवायला मिळाली, त्यांच्यासमोर जाण्याचा योग मला आला. त्यामुळे खूप छान, तो योगच चांगला होता.
खरंय. आणि आम्हाला बघतानाच इतकं छान वाटत होतं, तुम्ही ते प्रत्यक्षात अनुभवलंय तिथे जाऊन. तुम्ही पहिल्यांदाच वारीत गेला होता की आधी गेला होता तुम्ही?
नाही, मी काही टप्प्यांवर गेलो होतो, पण अशी पूर्ण Wari म्हणजे देहू किंवा आळंदी, देहू आळंदी आणि तिथून pandharpur पर्यंतची Wari ती मी आयुष्यात पहिल्यांदा केली, पहिल्यांदा.
तुमचा अनुभव तुम्हाला आधी आता बऱ्याच मुलाखतींमध्ये विचारून झाला असेल, त्याच्यामुळे तर मी ते नाही विचार, पण मला आवडेल विचारायला की ना कोणत्याही वारीच्या निमित्ताने आपल्याला वेगवेगळे अनुभव येतात, खूप माणसं आपल्याला काहीतरी शिकवून जातात. अशीच देवाच्याच रूपामध्ये, त्याच पांडुरंगाच्या रूपात, माऊलीच्या रूपामध्ये आपल्या आयुष्यात अशी अनेक माणसं येऊन जातात जी कठीण काळात कधीतरी आपल्याला नकळत नकळत मदत करून जातात, काहीतरी अनुभव देऊन जातात. तुम्हाला तुमच्या इतक्या वर्षाच्या कारकिर्दीमध्ये असा एखादा अनुभव आलाय का की इंडस्ट्रीमधल्या तुमच्या एखाद्या मित्रांनी, मैत्रिणींनी नकळतपणे तुमच्यासमोर पांडुरंग म्हणून ते उभे ठाकले आणि तुमचा तो काळ तरून गेला?
खरंय, मला अजूनही आठवतात तो दिवस की ज्या वेळेला साधारणतः म्हणजे 89-90चा काळ होता, लग्न जस्ट झालेलं होतं आणि मी काहीतरी करू पाहत होतो आणि माझ्या मनात एक संकल्पना होती, फक्त ती संकल्पना करण्यासाठी तेवढे पैसे नव्हते. आणि त्याच वेळेला एक माझा मित्र अजित गायकवाड नावाचा एक दिवस असाच संध्याकाळी घरी आला आणि मला म्हणाला की आदेश, तू काहीतरी कर, इंडस्ट्रीत छान काहीतरी काम कर. तर मी म्हटलं नको रे, कारण माझ्या मनात संकल्पना आहे, त्याला पैसे पाहिजे. म्हटलं किती पैसे लागतील? त्यावेळेला 1-1.5 लाख रुपयाची गरज होती त्या कार्यक्रमासाठी
त्याकाळी 1-1.5 लाख म्हणजे खूपच.
90 मध्ये. आणि त्याने दुसऱ्या दिवशी संध्याकाळी तो असाच घरी आला आणि मला बोलला की हे 1 लाख रुपये आहेत, आता तुला जे करायचंय ते सुरू कर. आणि अजित गायकवाड हा अक्षरशः त्यावेळेला पांडुरंगासारखाच, म्हणजे तो दिसायला सुद्धा त्याचा रंग तसाच, त्याचं मन तितकंच निर्मळ, तितकाच चांगला, स्वच्छ. आणि त्याने येऊन असं काही केलं की मी कुठेतरी ऑटोमोबाईल इंडस्ट्रीकडे नोकरी करायला जाणारा मुलगा पुन्हा entertainment इंडस्ट्रीकडे वळलो. मला असं वाटतं माझ्या आयुष्यातला तो एक जो क्षण आहे ना, तो माझ्यासाठी पांडुरंगासारखा आलेला आहे. किंवा ज्या वेळेला मी मुंबईत दूरदर्शनवरती काही न करत होतो, काहीतरी काम शोधत होतो, त्यावेळेला अचानक बॅकस्टेजसाठी काम करणाऱ्या मुलाला अचानक बोलवून असा माईक नीनाताई राऊतांनी हातात दिला. त्यावेळेला नीनाताई रखमाईच्या रूपानं माझ्या आयुष्यात आलेल्या होत्या. किंवा मुंबई विद्यापीठात असताना प्रोफेसर विनायक दळवी सर आले आणि त्यांनी माझ्यासाठी मुंबई विद्यापीठामध्ये माझ्या कलागुणांना योग्य न्याय देऊन मला काम करण्याची संधी दिली. ते पांडुरंगाच्या रूपाने आले होते. असे पावलं पावली. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे लक्ष्मीनारायणाच्या प्रमाणे माझ्या आयुष्यात काही घडत नसताना सुचित्राने माझ्यावरती विश्वास ठेवला आणि ती लक्ष्मीच्या रूपानं माझ्या कुटुंबात आली आणि तिने मला रखमाईचं दर्शन दिलं. असं आहे ना, असं पावलं पावली आपल्याला कोणी ना कोणी देतच असतं. आणि आई वडील आहेतच की ज्यांनी उत्तम माझ्यावरती संस्कार केले आणि म्हणून मी काम करू शकतो. किंवा सुचित्राची आई की जी माझ्या या सगळ्या धावपळीच्या काळात सोहमवरती लक्ष ठेवायचं काम केलं, मग ती माऊली माझ्यासाठी अशीच आहे ना, देवीच्या रूपाने आलेली. असे पावलं पावली आपल्याला पांडुरंग भेटत असतात आणि या वारीत सुद्धा आम्हाला खूप मिळाले पांडुरंग.
किती छान आहे. मला वाटतं तुम्ही इतके वर्ष प्रत्येकाच्या घरी जाऊन जो आनंद वाटलाय, तर मला वाटतं त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही पांडुरंगाच्याच रूपात असाल की तुम्ही त्यांच्या दारात जाऊन उभे ठाकलात आणि त्यांच्या घरामध्ये खूप आनंद आणि समाधान दिलत तुम्ही.
नाही, मला काय वाटतं माहितीये काय, आम्ही काही नाही आहोत, आपण त्या पालखीचे भोई होतो, आम्ही कोणी काही केलेलं नाहीये. ते पूर्ण घडवून आणलंय. ते तिकडनं माऊलीची इच्छा होती, माऊली ज्ञानेश्वर महाराजांची आणि तिकडे पांडुरंगाची, की हे जे काही योजिलेलं आहे ती वारी लोकांच्या घराघरात जायला पाहिजे, सगळ्यांना घराघरातून बघायला पाहिजे. हे त्यांनी त्याला आशीर्वाद दिला. आम्ही फक्त निमित्त आहोत, आपण काही केलेलं नाही.
या 14 दिवसाच्या वारीमध्ये आदेश सरांना तिकडून काय आदेश आला की ही ही गोष्ट तुझ्या हातून घडली पाहिजे बाबा, हे देवानी सुचवलं आणि तुम्हाला असं नंतर वाटलं की हे 14 दिवसात हे माझ्या हातून घडायचं होतं आणि हे घडलं?
मला ते जे दमणारे म्हणजे माऊलींची पालखी घेऊन जाणारे बैल होते ना, खिल्लार होते ना, त्यांचे पाय चेपून देण्याचं मला भाग्य लाभलं.
मला असं वाटतं की ते मला त्यांनी इच्छा दिली की हे तू कर, हे तू केलं पाहिजेस. किंवा त्या वारीत आम्ही काही वारकऱ्यांचे पाय चेपून दिले, ते क्षण आमच्यासाठी असे होते की हे तू करायला पाहिजे, सेवा केली पाहिजे, आणि ती मला करता आली.
क्या बात है. मस्त वाटलं आणि तुम्ही खरंच खूप वेळापासून तुम्ही गप्पा मारताय, त्याच्यामुळे मी तुमचा फार वेळ नाही घेणार, पण मला खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. म्हणजे दार उघड बाई दार उघड हे म्हणत ज्या प्रत्येकाच्या घरात तुम्ही आनंद दिलात, तिथपासून तो प्रवास कट्टू आताचा डायरेक्ट देवाच्या गाभाऱ्यामध्ये झालेला तो प्रवास तुमचा, ते दार तुमच्यासाठी उघडलं गेलं साक्षात आणि तुम्ही 14 दिवस तो प्रवास करून गेलात. मला वाटतं अजून काय हवं, यापेक्षा खूप अजून छान छान गोष्टी तुमच्या आयुष्यात घडोत, तुम्हाला छान छान सगळ्या गोष्टी करता यावं. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
रामकृष्ण हरिभाऊ.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.